The Raymond Shop Yeola big monsoon sale. Raymond व इतर ब्रँडेड कंपनीचे shirt, pant, jeans, T shirt, स्वेटरवर पन्नास टक्के डिस्काउंट. ब्रँडेड कंपनीचे तीन शर्ट व एक पॅन्ट फक्त बाराशे रुपये. शूटिंग शर्टिंगवर पन्नास टक्के डिस्काउंट. ब्लेजर सूट, जोधपुरी कुर्ता पायजामा पन्नास टक्के डिस्काउंट. ग्राहकांच्या आग्रहास्तव पुन्हा सुरू झाला आहे लिनन फेस्टिवल. लिननच्या सर्व प्रकारच्या कपड्यांवर कंपनी रेटवर पन्नास टक्के डिस्काउंट. नियम व अटी लागू. आजच भेट द्या. ठिकाण the Raymond shop, Kapse Paithani शेजारी, Yeola. S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक वेगळी बातमी आपण एस के नाईनवर पाहत आहोत. नाशिकच्या येवला तालुक्यातील वडगाव येथे गीर गायींच्या शेणापासून इको फ्रेंडली गणेश मूर्ती तयार होत असून या गणेश मूर्तींना आता राज्यभरामध्ये मागणी वाढली आहे. येवल्यातील कापसे फाउंडेशननं हा पर्यावरणपूरक उपक्रम राबवून शेकडोंना रोजगार देखील उपलब्ध करून दिला आहे. येवला तालुक्यातील वडगाव येथील गीर गायींच्या शेणापासून इको फ्रेंडली गणपती मूर्ती तयार केल्या जात असून या उपक्रमात सुमारे चाळीस ते पन्नास महिला व पुरुषांना त्यासह शेकडो व्यक्तींना रोजगार उपलब्ध झाला असून विशेष म्हणजे या मूर्तींना आता महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणात मागणी देखील वाढली आहे. कापसे फाउंडेशननं या उपक्रमाची सुरुवात पर्यावरण रक्षण व ग्रामीण विकास या दुहेरी हेतूनं केली आहे. गीर गायींच्या शेणापासून वापर करून त्यात निंबोळी पेंट व इतर नैसर्गिक घटक वापरून या मूर्ती तयार केल्या जात असून या मूर्ती सहज पाण्यामध्ये विरघळतात. त्यामुळे या मूर्तींमुळे कोणतंही प्रदूषण होत नसून उलट खत तयार होतं. त्यामुळे प्रदूषण तर टळतंच, मात्र खत निर्मिती देखील होत आहे. या उपक्रमात स्थानिक महिलांना मूर्ती घडवण्याचं प्रशिक्षण देखील देण्यात येत असून रंगकाम, मोल्डिंग या शेवटच्या टप्प्यापर्यंत सर्व कामं फाउंडेशनमध्येच होत आहे. त्यामुळे ग्रामीण भागातील महिलांना आर्थिक रोजगार देखील मिळाला आहे. पुणे, मुंबई, नाशिक, संभाजीनगर, अहिल्यानगर, धुळे, जळगाव या शहरातून या मूर्त्यांना आता मागणी वाढली आहे, अशी माहिती संचालिका वंदना कापसे यांनी दिली आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी स्पेशल रिपोर्ट, येवला.
माझं नाव सुवर्णा रवींद्र जाधव. आम्ही इथेच कापसे फाउंडेशनला असतो. आम्हाला इथे शेणापासून बनवलेल्या मूर्ती बनवण्याचं काम आम्ही करतो. आम्हाला इथे रोजगार हा चांगल्या प्रकारे मिळतो. इथे जी नैसर्गिक दुसरे गणपती जी नैसर्गिक हानी होते ती याच्यापासून होत नाही. नैसर्गिक वातावरण हे चांगले राहते, दूषित होत नाही. प्लास्टिक ऑफ पॅरिस या मूर्त्यांनी निसर्गाची हानी होते, या मूर्त्यांनी त्याची हानी होत नाही. निसर्गाचे वातावरण याच्यापासून खत बी बनत बनतं, वातावरण चांगले राहते.
नमस्कार, मी वंदना बाळकृष्ण कापसे. मी कापसे फाउंडेशनच्या संचालिका म्हणून मी इथे कार्यरत आहे आणि मी आत्ता दोन तीन वर्षापासून गोशाळेचं काम बघते आणि या गोशाळेमध्ये साधारणतः तीनशे साडेतीनशे गायी असतात आणि त्या गायींच्या शेणापासून आम्ही म्हणजे भारतात पहिलं आम्हीच हे काम करतोय असं मी म्हणेल की गाईच्या शेणापासून आम्ही जे गणपती कुंड्या वगैरे आणि त्यानंतर दिवे वगैरे बनवतोय, त्या कुंड्या वगैरे ज्या असतात त्या रोपं लावले आणि मातीत तर ठेवल्या तर त्याचं शेणखत तयार होतं. आणि आता आम्ही गणपतीला तीन महिन्यापासून सुरुवात केली आहे करायला की तोंडावर आता गणेश गणेश मूर्ती स्थापना करण्याचं करायचे आहे, त्यामुळे आम्ही हे काम आता सुरू केलेलं आहे. त्याचा फायदा असा की आत्ता आपण शेणापासून ज्या मूर्त्या तयार करत आहोत त्यापासून पर्यावरणाला कोणतीही हानी नाही आणि पर्यावरणा पर्यावरणाचा समतोलही त्यापासून राखला जातो. त्या कारणास्तव आम्ही शेणापासून गणपती तयार करत आहोत. आणि दुसरी गोष्ट, आता पी ओ पीपासून जे गणपती बनवतात त्याचा खूप पर्यावरणाला हानी आहे आणि खूप प्रदूषणही आहे. त्या माध्यमातून आम्ही असा विचार केला आहे की आम्हाला जे करता येईल किंवा या शेणाचा काहीतरी उपयोग होईल आणि त्या शेणाच्या उपयोगापासून आपण काहीतरी समाजापर्यंत काहीतरी एक मेसेज पोहोचवू शकतो किंवा त्यांना देऊ शकतो, त्यासाठी आम्ही गणपतीची गणपतीचे जे काम आहे ते सुरू केलेलं आहे. आणि या माध्यमातून आम्ही चाळीस जणांना रोजगार दिलेला आहे की त्यांची रोजीरोटी ही त्या त्यावर चालते.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा नंबर एक्केचाळीस, आंबेडकर शॉपिंग सेंटर, विंचूर रोड, शिवसृष्टीजवळ, येवला.